नमस्कार, एकनिष्ठ राजनिष्ठ या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे चौसष्ट नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. निवडणुका पार पडल्या म्हणण्यापेक्षा निवडणुका पार पाडल्या गेल्या. मी असं यामुळे म्हणतोय की जनतेमध्ये चर्चा आहे की या निवडणुका सत्ताधाऱ्यांच्या दबावाने प्रशासनाने स्वतः हाताळल्या. याचा एवढं गंभीर गोष्ट बोलतो याचं कारण म्हणजे काल ज्या पद्धतीने शिवसेनेचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी मतदान केंद्रामध्ये जो तमाशा दाखवला तो सबंध महाराष्ट्राने पाहिला. मतदाराला, महिला मतदाराला दबाव टाकण्याचा, म्हणजे त्यांना सांगायचं कुठं मतदान करायचं, काय करायचं, त्यानंतर स्वतः मोबाईल काढून मतदान केंद्राचे फोटो स्वतःचं मतदान करताना घेणे, व्हिडिओ घेणे, या सगळ्या गोष्टी उभ्या महाराष्ट्राने पाहिल्या. त्यानंतर बुलढाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, ते सुद्धा न्यू न्यूज चॅनलवरती मोठ्या प्रमाणात दाखवलं गेलं की मतदान केंद्रावरती बाहेर तालुक्यातून म्हणजे बाहेरच्या तालुक्यातून लोक गाड्या भरून आणली गेली, त्यांना ओळखपत्र दिली गेली आणि त्यांच्यामार्फत बोगस मतदान करण्याचा प्रयत्न झाला. आणि या घटना देखील न्यूज चॅनलच्या माध्यमातून समोर आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची घटना अंबड शहरामध्ये देखील घडली. एक तरुण आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पुण्यावरून खास करून अंबड शहरामध्ये आला. तासभर रांगेत उभा राहिल्यानंतर ज्यावेळेला त्याचा नंबर आला, मतदान करण्यासाठी आतमध्ये गेला आणि त्याच्या लक्षात आलं की आपल्या नावावरती कोणीतरी दुसरंच मतदान करून गेलं आहे. म्हणजे या सर्व घटना बघता हा एक प्रश्न निर्माण होतो की लोकशाही अबाधित आहे की नाही, सत्ताधारी पक्षांचा लोकशाहीवर विश्वास आहे की नाही, की सगळ्या गोष्टी या पैशाच्या आणि सत्तेच्या दबावामध्ये हाणून मारून घेऊन जायच्या असं ठरलं आहे का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुम्हीही नक्की व्यक्त व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.